तर महाराष्ट्रातील वकिलांच्या पुढे एक अत्यंत चिंतेचा आणि गंभीर विषय आहे तर ज्या पद्धतीने निर्गुण हत्या ॲडव्होकेट आढाव या दाम्पत्याची झाली ती मानवतेला काळीमा फासली आहे अत्यंत क्रूर पद्धतीने ती आत्मा झाली हत्या झाली आणि यातला आरोपी नंबर एक जो आहे तो सराईक एक गुन्हेगार आहे त्याच्यावर खूप गुन्हे नगर आणि नगरच्या बाहेरसुद्धा चालू आहेत अशा या सराईत गुन्हेगाराकडनं यानंतरही अनेक गंभीर धोके या परिवारात त्या त्याच्या एका मुलाला होऊ शकतात म्हणून याची दखल राज्य आणि देश पातळीवर खालच्या या घटनेची आणि म्हणून आम्ही सगळे वकील आढाव दाम्पत्याच्या दुःखात सहभागी आहोत संपूर्ण नगर जिल्हा वकिलांनी गेल्या तीन दिवस झाले कामावर बहिष्कार आहे आणि जवळपास नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक बारमध्ये आमचे वकील सहकारी मित्र धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत या धरणे आंदोलनाचे जे मुख्य उद्देश आहे तो पहिला भाग या आरोपीला कठोर शिक्षा आली पाहिजे या फास्ट ट्रॅकवर ही केस चालवली गेली पाहिजे ही आता सीबीआयकडे तर गुन्हा चौकशीसाठी सी आय डीकडे सी आय डीकडे तर हा गुन्हा तपासासाठी दिलेलाच आहे पण फास्टॅगवर येऊन उज्ज्वल निकम सारख्या एखाद्या चांगल्या सरकारी वकिलामार्फत या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी हा एक मुख्य उद्देश आहे आणि दुसरा जो महत्वाची मागणी आहे अॅडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आणि वेलफेअर ॲक्ट हे दोन्ही कायदे होण्याही वकिलांच्या दृष्टीने आवश्यक आहे यासाठी आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज अकोले बारचे आमचे सर्व सहकारी आजी त्या लाक्षणिक उपोषणासाठी किंवा धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि आमची मागणी आहे की तातडीने ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट आणि ॲडव्होकेट वेलफेअर ॲक्ट हे लागू झाले पाहिजे आणि यासाठी आम्ही रस्त्यावरची लढाई सुद्धा भविष्यकाळात लढवायची वेळ आली तर आम्ही मुंबईपर्यंत जाऊन या प्रश्नात नावरी वती संघाचे सदस्य राजाराम आराव मनीष आराव त्यांची मागच्या आठवड्यात जी निर्गुण हत्या झाली त्याच्या निषेधार्थ खऱ्या अर्थाने हे धरणे आंदोलन झालेलं आहे न्यायदानामध्ये सक्रिय सहभाग घेणाऱ्या त्या वकिली व्यवसायातील समाजातील जबाबदार घटकांवर घटकांच्या सुरक्षेचा प्रश्न यामुळं आयरणीवर आलेला आहे म्हणून सरकारने ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट ॲडव्होकेट वेलफेअर ॲक्ट करून या समाजातील जबाबदार घटकांचं रक्षण करावं अशी आमच्या सर्व वकिलांची मागणी आहे कैलासवाशी आढाऊ दाम्पत्य यांच्यावर जे काही निर्गुण हत्या त्यांची झाली ते या संदर्भात सर्व समाजातून तीव्र निषेध व्यक्त होत आहे आणि मग अशा जबाबदार व्यक्तींच्या हत्या होत असते दिवसाढवळ्या तर मग सर्वसामान्य जनतेने न्यायाची अपेक्षा तरी कोणाकडे करायची हा खरा प्रश्न आहे अन्याय झालेल्या लोकांना न्याय मिळवण्यासाठी वकील अविरा अविरत रात्रंदिवस काम आणि कष्ट करत असतो न्याय मिळवून देण्याचा त्याच्यापर्यणं प्रयत्न करत असतो आणि म्हणून काही अन्यायी लोक न्यायाची चाट नसणारी लोकं जीर्ण संतोषी लोक गुन्हेगार प्रवृत्तीची लोक ज्यावेळेस असा भ्याड हल्ला करतात त्यावेळेस सर्व स्तरातून त्यांचा निषेध झाला पाहिजे आणि जर असं समाजातील जबाबदार घटकाला जर संरक्षण मिळालं नाही तर पुढे समाजाचं संरक्षण कसं होईल न्याय आणि न्यायदान यावरच खऱ्या अर्थाने त्या देशाचं लोकशाही अवलंबून आहे राज्यघटनेवरच हे देशाची लोक आप लोकशाही एवढी आहे आणि जगामध्ये आपला आपली लोकशाही एवढी चिरकाळ टिकली अखंडपणे टिकली यशस्वी झाली याला कारण आपली राज्यघटना आहे आणि राज्यघटना टिकून आहे याला कारण राज्यघटनेचं संरक्षण सा। करणारी कोर्टाची यंत्रणा आहे आणि कोर्टाचं न्यायदान करण्याच्या प्रक्रियेमध्ये खऱ्या अर्थाने वकिलांच्या सहभागाशिवाय हे न्यायदार न्यायदर होऊ शकत नाही म्हणून घटनेचं वकिलांचं संरक्षण करणं म्हणजे या देशाच्या घटनेचं संरक्षण करणं ह्या देशा देशाच्या न्यायाचं संरक्षण करणं आणि समाजामध्ये सामाजिक स्वास्थ्य राखणं असं होईल आणि म्हणून शासन दरबारी आमच्या ह्या वकील संघटनेचा जे काही मागणी आहे त्याचा गांभीर्याने विचार करावा आमचा अकोला तालुका वकील संघ आमचे वकील संघाचे अध्यक्ष सन्मान्य ॲडवोकेट वसंतराव जुमनकर उपाध्यक्ष ऐश्वर्या डेरे मॅडम आणि सर्व वकील संघाचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज त्यांना आंदोलन दर्न, धरणं धरलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व वकील सक्रिय सहभागी